नमस्कार, मी सध्या गांधी पुतळा वर्धा येथे कलेक्टर ऑफिसच्या समोर आलो आहे. इथे शेतकरी गोरगरीब कष्टकऱ्याचे एक आंदोलन चालू आहे आणि एक शेतकरी महिला निधी लिमिटेड बँक म्हणून एक बँक आहे वर्धेत. त्या बँकेकडं कोणतंही रिझर्व्ह बँकेची रजिस्टर्ड नोंद नाही आणि त्यांना पतसंस्था म्हणून ती बँक मिनिस्ट्री ऑफ कोणतं कॉर्पोरेट अफेअर्स म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्रीमध्ये एक नोंद केली आहे.
कॉर्पोरेट.
आणि हे नोंद केल्यामुळे त्यानं काय केलं, एक छोटी पतसंस्थेच्या नावावर मोठ्याल्या रकमी घेतल्या. असे अनेक शेतकरी आहे, यायचं मंगल कार्यालय होतं, यायनं इकून जास्त व्याजाचे दर भेटते म्हणून यायनं 1 करोड 10 लाख रुपये त्या बँकेत टाकले. एका शेतकऱ्याचे 14 लाख आहे वावर विकून, एका शेतकऱ्याचे 7 लाख आहे, कोणाचे 3 लाख आहे. हातमजुरीवर जमा करणाऱ्याचे डेली अकाउंटचे 30,000, कोणाचे 35,000, कोणाचे 50,000, असे वेगवेगळे लोकांचे पैसे आहे. बरोबर, एकाच वर्धा जिल्ह्याचाच प्रश्न नाही. वर्धा जिल्ह्यात जे वर्धा शहरात शाखा आहे त्याच्यात 8 कोटी 75 लाख रुपये अंदाजित रक्कम आहे. सेलू तालुक्यात 8 कोटी 90 लाख रुपये अंदाजित रक्कम आहे. तिवशामध्ये सुद्धा हिची शाखा आहे 2.5 कोटी 50 लाख, आर्वीमध्ये 7 कोटी, ठीक आहे, सीटवर बसा. कारंजात 3 कोटी 10 लाख, मोर्शी 70 लाख, वरुडमध्ये 2 कोटी 50. हे सगळे अंदाजित आकडे आहे, याच्यापेक्षा जास्तही ही संख्या असू शकते. ठीक आहे. तर इथं या लोकांनी त्या दिवशी वर्धेचे आमदार होते, SP होते, तर SPला ऐकायला तयार नाही. कांचन पांडे म्हणून एक आर्थिक गुन्हे शाखेचे निरीक्षक आहे, त्याच्या हातात हे प्रकरण आहे.
निरीक्षक.
ठीक आहे. आता इथं जे एक MD होते, काय नाव होतं त्याचं, मनोज चौकोने, त्या माणसाले पोलीसवाल्याने उचलून नेलं, पण अजूनपर्यंत याले अटक केली नाही.
चौकोनी.
याचे अध्यक्ष या शेतकरी महिला निधी लिमिटेड बँकेचे अध्यक्ष आहे श्री शरद अरुणराव काळे आणि प्रियंका, ठीक आहे, प्रियंका कांबळे, त्यांच्या प्रियंका कांबळे संचालक आहे, अध्यक्ष आहे.
कांबळे. ते अध्यक्ष आहे. नाही, अध्यक्ष आहे.
ठीक आहे. आणि त्यांचे मिस्टर आहे शरद कांबळे आणि प्रशांत फुलझेले कोण आहे, संचालक आहे.
संचालक.
ठीक आहे. एक रोशन कांबळे त्याचा भाऊ आहे,
मिलिंद कांबळे अजून एक भाऊ आहे लहान, त्याची बँक आहे तिथं
आणि मिलिंद कांबळे अजून एक भाऊ आहे. यानं हे सगळे गोरस धंदे उघडे केले.
अग्रगामी.
हे उघडं नसतं झालं प्रकरण. ॲक्च्युली रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार कोणत्याही बँकेच्या बँक चालवणाऱ्या संचालकाले स्थायी मालमत्ता घेता येत नाही. इवन म्हणजे हे तुम्ही पाहून राहिले असेल का सगळ्या बँकाचे जे शाखा आहे हे शाखा मंथली बेसिसवर, ठीक आहे, त्याचे जे रेंटवर आहे त्याला प्रॉपर्टी घेता येत नाही. हे रिझर्व्ह बँकेच्या गाईडलाईन आहे. ह्या पट्ट्यानं लोकांचे पैसे जमा केले आणि ह्या शरद कांबळेनं त्या आमच्या वर्धेत आर्वी रोडवर, त्या नटाया पिंपळगाव रोडवर एक वॉटर पार्क उघडला, त्याच्यात पैसे गुंतवले लोकांचे.
सस्ते प्लॅट महाग भावानं घेतल्या, शेत्या घेतल्या, ठीक आहे, दुसऱ्याच्या नावावर प्रॉपर्ट्या घेतल्या, एकाच्या नावावर लोकायले, ठीक आहे, दिसलं नाही पाहिजे म्हणून. आणि बिअर बार घेतला, सत्यम नावाचा बिअर बार, त्याचं व्हॅल्युएशन 1 करोडच्या वर नसन, तो 4 करोड 4 करोड 15 लाख, 1.25 करोडचा बिअर बार तो डायरेक्ट 4 करोड रुपयात घेऊन राहिला, कारण हरामाचा पैसा वाटला त्याला या लोकांचा पैसा म्हणून.
15 लाख.
तर ह्या जो शरद कांबळे आहे या वर्धेचाच होय, यानं लोकायले भोंदू बनवलं. पण हे उघडकीस केव्हा आलं तर वर्धेचे एक ॲडिशनल कलेक्टर होत्या, ठीक आहे, तर त्या ॲडिशनल कलेक्टर का नाव होतं त्याचं, स्वाती स्वाती सूर्यवंशी, ठीक आहे, भूसंपादन अधिकारी होत्या.
सूर्यवंशी, भूसंपादन अधिकारी.
त्यानं खूप भ्रष्टाचार केला तिच्यात आणि आपल्या नावावर 67 लाख रुपये काहीतरी आपल्या अकाउंटवर आहे ना, 2 करोड का
बँकेच्या अकाउंटला टाकले. 5 कास्तकारायचे.
2 करोड काही रुपये अपॉइंटमेंट तिने फिक्स डिपॉझिट केले या बँकेत.
2 करोड
2 लाख तिने डिपॉझिट केले.
2 करोड 64 लाख रुपये जवळपास त्यानं, ठीक आहे, त्या डेप्टी कलेक्टरनं दोन बँकेत टाकले याच्याच,
दोन बँकेत टाकले. नाही, एक आदर्श महिला निधी
हा एक आदर्श महिला निधी हिंगणघाट याच्याच नात्यातली कोणाची तरी बँक आहे ते, आणि एक या बँकेत. आणि जेव्हा मग कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली ते चौकशी समिती बसली आणि ते भ्रष्टाचाराचे पैसे म्हणजे लोकांचे शेतीचे पैसे आपल्या अकाउंटवर टाकले हे लक्षात आलं. जशी पेपरले न्यूज आली तर लोक मग पैसे या बँकेत मागायला गेले. आता या बँकेत पैसे मागायला गेल्यावर पैसेच नाही, ह्या पट्ट्यानं तिकडं वॉटर पार्क याच्यात त्याच्यात सगळे लोकांचे पैसे उडवले. आता त्याच्यासाठी लोक पैसे मागायला मागून राहिले तर त्याच्यापाशी पैसे आहे नाही असा तो सांगते, माझ्यापाशी प्रॉपर्टी आहे मी विकतो. तर ते जे ठीक आहे वॉटर पार्क उभा केला, तर तो वॉटर पार्क उभा केला तर तो म्हणते का मी वॉटर पार्क येईन काही येईन पैसे देईन. 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यानं एक वेळ लिहून दिलं, ठीक आहे, DYSP समोर, त्या कांचन पांडे समोर, ठीक आहे. आणि त्या दिवशी तर आमदार होते वर्धेचे ना SP होते, पण तो त्यालाही जुमानून नाही राहिला, एवढा माजून टर आहे ह्या. तर ह्या लोकांचे पैसे 4 महिन्यापासून, मागच्या 4 महिन्यापासून लोकांना फिरून राहिला. महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांना मी विनंती करतो की त्यांनी हा मुद्दा महाराष्ट्राच्या विधानसभेत उचलावा, ठीक आहे. आणि हे गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्याचे जे काही पैसे या बँकेत आहे त्याले मिळवण्यासाठी न्याय मिळावा. त्याची मागणी ही आहे का आम्ही जर गुन्हा दाखल केला तर त्याला जेल होईल, कोर्टात तारीख पे तारीख चालन. आणि त्याच्यावर त्यानं जे वॉटर पार्क बांधला आहे त्याच्यावर लोन आहे, ते लोन फेडफाड होऊन, ठीक आहे, 5 वर्षांना त्या वॉटर पार्कमध्ये कोणी विकत घ्यायला राहणार नाही, कारण त्याचा मेंटेनन्स राहणार नाही. तर त्याचं म्हणणं एवढंच आहे का फास्टॅग कोर्टात त्याची केस चालवावं, याला अटक करावं, ठीक आहे. आणि याच्यानंतर याच्यावर गुन्हे तर दाखल लोक करणारच आहे, पण याच्यावर कायदेशीर कारवाई करून या लोकांचे पैसे भेटले पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अजून 2 बँका याचे नातेवाईक चालवत आहे, एक आदर्श महिला निधी लिमिटेड बँक हिंगणघाट, ठीक आहे, ही आचल थुल याचे अध्यक्ष आहे. आणि एक कोणती बँक आहे? अग्रग्रामी महिला निधी नागपूरले बँक आहे. ठीक आहे. याचा भाऊ मिलिंद कांबळे म्हणून याचा अध्यक्ष आहे. म्हणजे यानं लय बोगस धंदे केले आहे. आणि तो पोलिसाले SPले असं सांगते का साहेब मला यानं 6 महिने द्याव, मी पुन्हा 100 करोड रुपये उभे करायचे माझ्या डोक्यात प्लॅन आहे. म्हणजे पुन्हा तो 100 करोडनं काही लोकांले टोपी देईन आणि ह्या लोकांचे पैसे वापस करण, पुन्हा तो ठीक आहे पुन्हा 70,000 रुपयाचा गड्डा करून ठेवन. तर अशा लोकायले चांगली सजा व्हायला पाहिजे, या लोकायले चांगलं कोणत्यात घेऊन हन्नावाले पाहिजे पोलिसांना, कारण हे लोक गोरगरिबाचा पैसा, हरामाचा पैसा यायनं उडवला आणि या लोकायले न्याय भेटायला पाहिजे. एवढीच अपेक्षा मी महाराष्ट्र शासनाकडून करतो. महाराष्ट्राचे ठीक आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ठीक आहे दुसरे मुख्यमंत्री अजित पवार साहेब यायले विनंती आहे का आमच्या वर्धा जिल्ह्यातल्या या सर्व शेतकरी लोक कष्टकऱ्याचे हक्काचे कष्टाचे पैसे आहे, बिचाऱ्यानं एक एक रुपया जमा केला, कमावला आणि तो शेतीचा टाईम आहे, आता शेतीले कामी पडले असते ते पैसे, ते सगळे पैसे इवन डेली अकाउंट्सवाले, ह्या पोरगा आहे डेली अकाउंट्सवाला, ह्या पोरगा का रे किती पैसे आहे लोकांचे ते
20 लाख रुपये. माझे स्वतःचे 3 लाख आहे, 17 लाख कस्टमरचे आहेत.
17 लाख रुपये लोकांचे आहे याचेवाले. ठीक आहे, लोक तुले यानं लोकांचे आता डेली अकाउंटमध्ये जे डेलीचे जमा करतात 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, असे 17 लाख रुपये त्या बँकेत टाकले आहे म्हणते.
लोक आज मारायच्या धमक्या देतात. हो.
असे यायचे आहे. तुमचं नाव काय? तुमचं नाव?
देवानंद बाराहते,
देवानंद बाराते. यायचा या केला मंगल कार्यालय होतं, ते विकलं त्यांनी, त्याचे पैसे आले 1 करोड 10 लाख रुपये ठेवले.
मंगल कार्यालय सेल्फ.
अख्खेच्या अख्खे ह्या पठ्ठ्यानं कुठं उडवले, का उडवले त्याचं त्याला माहिती.
सागर किरमे. माझे 14 लाख स्वतःचे आहे, कस्टमर विथ 71 लाख.
अच्छा, हे तिथं एजंट होते. किती किती रुपये?
तिथे कॅशर होते माझी मिसेस, माझ्या मिसेसच्या अकाउंटवर सगळे ते खात्यावर एजंटवर आयडीवर
हा, किती किती ग्राहकाचे किती आहे?
71 लाख,
ग्राहकाचे 71 लाख आणि स्वतःचे 14 लाख रुपये, म्हणजे याच माणसाचे 90 लाख रुपये एकट्याचेच आहे.
14 लाख.
तुम्ही विचार करा. ठीक आहे, तुम्ही कुठचे?
आणखी नाही आहे, आणि नगरसेवक आहे त्यासाठी डेव्हलपमेंट केली आता.
हा बरं, कोणाचे पैसे आहे इथं मग? तुमचे. तुम्ही हा, हे तिवसाचे आहे, यशोमती ताईच्या मतदारसंघातले आहे.
40 लाख रुपये म्हणून.
40 लाख रुपये आहे तिवसाच्या शाखेत.
मी कर्मचारी पण आहे तिथले, ग्राहकांचे आहे आणि माझे पण असे 40 लाख रुपये टोटल.
हा, तिथले 40 लाख रुपये. अरे बा, हा तुमचे
यांचे पहा किती आहे, यांच्यात लय आहे.
मी कारंजा ब्रांच बँकेचा कर्मचारी पण आहे. माझे स्वतःचे 6.75 लाख रुपये आहे आणि मी सगळ्या बँकेचा हिशोब करत माझे 2 करोड 30 लाख रुपये आहे.
सगळ्या?
माझ्या बँकेच्या सगळ्या स्टाफचे 2 करोड 30 लाख रुपये आहे.
यायच्या बँकेचे कुठचे म्हणलं, कारंजा घाडगेचे 2 करोड 30 लाख रुपये आहे. एवढ्याले पैसे यानं गंडवले. ठीक आहे. हे शेलू ब्रँचचा आहे हा मुलगा,
मी सेलू बँकचा मॅनेजर आहे सर.
मॅनेजर आहे. का नाव?
हां, ऋषभ येवले.
ऋषभ येवले. हा, कुठला आहे तो?
माझे नाही प्रॉपर नाही, आमगाव, साले आमगाव.
शेलूचाच प्रॉपर, आमगाव. हा हा.
1 करोड 82 लाख.
1 करोड 82 लाख तुझे स्वतःचे आहे, तुझे कस्टमरचे. हा एजंट म्हणूनही काम करत होता, बँकेचा मॅनेजर होता. टोटल
बँकेचे अमाऊंट 8 करोड.
शेलूच्या बँकेत 8 करोड रुपये या पोरानं लोकांचे जमा करून ठेवले. ठीक आहे. आणि आता लोक त्याच्याकडे येऊन राहिले. या लोकांचं म्हणणं असं आहे का आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. शासनानं यायले त्वरित निर्णय द्यावा, कारण याच्यावर याची फास्टॅग चौकशी बसावी. ह्या उघडपणे हा माणूस, ठीक आहे, हा उघडपणे हिंडून राहिला आणि भलत्याच लोकांना यानं अटक केलं. आता त्या माणसाला अटक केलं, का नाव?
2 तारखेपर्यंत PCR घेतलं त्याचा. आता न्यूज आली
हा, पण कायच्यासाठी घेतला?
चौकशीसाठी.
त्याची चौकशी कायची?
त्याचे स्वतःचे सेलूमध्ये त्यांचे स्वतःचे 4 करोड आहे कस्टमरचे त्यांच्या.
कोणाचे?
मनोज चौकने, मनोज चौक ज्यांना आता पिशासाठी घेतलं त्यांनी.
मनोज चौगुलेचे, जे ज्यांना पिशासाठी घेतले त्यांचे.
हा,
हा, कारण ते संस्था काम करत होते ना, पदावर होते ना.
त्यांच्या कस्टमरचे 4 करोड आहे, डेली कलेक्शनचे 50,000 हे 50 लाख आहे, म्हणजे 4.5 करोड आहे त्यांचे.
डेली कलेक्शनचे 50 लाख आणि त्याचे किती?
FDचे आहे 4 करोड, म्हणजे कस्टमर नाही, कस्टमर.
स्वतःचे कस्टमरचे. त्यांना आणलेल्या कस्टमरचे आता एका माणसाला अटक केली म्हणते चौकोने म्हणून, मनोज चौकोने MD म्हणून होते बँकेचे. यायच्याच नावावर बँक आहे बा म्हणून पोलिसांनी त्याला सुचून नेलं. सांगा च्या माय मी म्हणजे चोराले सोडून. हा,
2 तारखेपर्यंत PCR घेणार.
आणि 2 तारखेपर्यंत PCR बी घेतला. म्हणजे चोर अलगच आहे, चोर ठीक आहे, हा घेणार आहे
घेणार आहे, घेणार आहे, घेणार आहे, असे घेणार आहे म्हणजे.
असं माहीत पडलं म्हणते लोक म्हणून राहिले. हा ठीक आहे, म्हणजे चोर अलगच राहिला, चोर मस्त दादागिरी सारखा वर्धेत हिंडून राहिला.
2 तारखेपर्यंत.
ठीक आहे. हा, आरवी ब्रँच.
हा, संजय धनराज डगे, मी मॅनेजर आहे तिथं.
हा हा, किती?
पूर्ण 7 करोड आहे आमचं समजा तिथं.
7 करोड रुपये आहे. तुमचे स्वतःचे काही वैयक्तिक आहे का?
नाही, वैयक्तिक तर आहेच, पण आमच्या पूर्ण बँकेचे सगळं.
बँकेचे 7 करोड रुपये आहे म्हणते आरवी शाखेचे. असे प्रत्येकाचे आहे, इंडिव्हिज्युअल आहे. तुमचे पैसे आहे?
हो, माझे पैसे आहे, माझे 5 लाख रुपये आहे.
काय नाव?
सारिका पठाण.
सारिका पठाण म्हणून आहे या, यांचे 5 लाख रुपये आहे. हा, काय नाव?
वर्धा ब्रँचमधून बोलतोय. पवन पुरुषोत्तमराव अवथळे.
हा हा
पवन अवथळे. माझे आहे स्वतःचे म्हणजे कस्टमर जे मी आहे तिचा एजंट.
हा,
माझे आहे 15 लाख रुपये.
15 लाख कस्टमरचे.
हा, 15 लाख रुपये कस्टमर लोकांचे. कस्टमर लोक इतके अंगा अंगावर येणारे सर का खूप म्हणजे ऐकायला तयार नाही. कस्टमर लोकांचं म्हणणं एकच आहे का तू पैसे दिले, तूच पैसे आणून दे मला, तूच पैसे आणून दे.
तू पैसे आणून दे.
तर काय करायचं सर?
ते आत्महत्या करणार होते.
मी
आत्महत्या करायला चालला होता, आम्ही
आत्महत्या करायला चाललो
नाही नाही, असं काही करू नका. म्हणजे लोकांना बँक चांगली आहे म्हणून विश्वासानं लोकांकडून पैसे आणले, लोकांना यायच्या विश्वासावर पैसे दिले, बँकेच्या नाही. आता बँकवाला मालकच पैसे घेऊन पळाला साला बदमाश, तो उघड्या तोंडानं फिरून राहिला, त्याला जराशी लाज वाटत नाही. तो पोलिसांसमोर समोर उघड पण येते, साफसाफ कोठा बोलून राहिला. त्याच्यानं ह्याच्यावर पोलिसांना लगेच कारवाई करायला पाहिजे आणि हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेत उचलला गेला पाहिजे.
आतापर्यंत बाराते साहेबांनी जर पुढाकार नसता घेतला तर
ठीक आहे, तुमचं
नाव सांगा,
माझे साहेब
15 ते 20 जण आतापर्यंत वरत गेले असते कर्मचारी.
नाव सांगा ना.
राजेश दहीवाडे.
राजेश दहीवाडे,
हा,
कस्टमर आहे कारंजा बँकेचे,
कारंजा पार्क.
कारण हा चांगली बँक आहे म्हणून साहेब 20 लाख रुपये टाकले मी.
कस्टमर आहे.
सर्व बँकेतून इकून तिकून खोडखाड करून पूर्ण त्या बँकेमध्ये टाकले. आता माझं काही परिस्थिती नाही, मला भीक मागायची वेळ आली.
हे तुमचे स्वतःचे 30 आहे?
हो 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 30.
हा, स्वतःचे 20 लाख आहे.
स्वतःचे आमचे स्वतःच्या बँकेत जमा करून घेतले ती स्वतःचे 20.
त्यांनी टाकलं सर, माझ्याकडे टाकलं त्यांनी FD म्हणून सनी 30 20 लाखाची.
अरे बापरे, तुमच्याकडं
एजंट होती कारंजा ब्रँच.
तुम्ही एजंट होत्या कारंजा बँक, कारंजा घाडगे.
हो, टोटल माझी अमाऊंट आहे 30 लाखाची.
अरे बापरे, यायनं 20 लाख रुपये इतर बँकांमध्ये जमा होते ते काढले आणि यायच्या थ्रू त्या बँकेत टाकले. म्हणजे असे अनेक हा हे 4 लाख.
तिथे पार्क मधले
तुझे नाव काय?
अक्षय भोजने, वर्धा.
कुठचा होय? वर्धेचा हा अक्षय भोजने आहे, याचेही 4 लाख रुपये आहे. असे अनेक शेतकऱ्याचे 7,000
काम केलेल्या लोकांचे पैसे नाही, ठेकेदार लोक.
आणि पार्कमध्ये जे लोक काम केले त्याचाही पगार दिला नाही म्हणते. असा एवढा सगळ्या ठेकेदार लोकांचे.
7 लाख रुपये यायचे.
हा
7 लाख रुपये.
ठेकेदार मी आहे.
7 लाख रुपये आहे. हा 11 लाख कोण? 11 लाख तुमचे. का नाव?
माझ्या मुलीची आहे.
हा
माझे जवाई ह्याच्यात BSFमध्ये होते आणि त्यांची डेथ झाली, त्यांचे पैसे मिळाले होते.
हा हा हा
ते पैसे काही खरेदी करायची शेती आणि प्लाट तर 3 महिन्यासाठी त्या बँकेमध्ये टाकले होते आणि ते 11 लाख रुपये टाकले आहे मुलीने एका वेळेस आणि ते पैसे आता देण्यास नकार देऊन राहिले.
हा हा यांचे 11 लाख रुपये जवाई वारले BSF मध्ये, त्याचे पैसे भेटले तर ते पैसे सुद्धा या बँकेनं ठीक आहे लुटून खाल्ले आणि आता 3 महिन्यासाठी टाकले होते म्हणते फक्त. आता कुठं न्याय मागायला जावं? महाराष्ट्र शासनाला विनंती आहे का या शेतकऱ्याला ठीक आहे गोरगरीब कष्टकऱ्या ज्याचे ज्याचे पैसे आहे त्याला न्याय भेटायला पाहिजे. ठीक आहे. आणि कांचन पांडे सर आणि वर्धेचे SP साहेबांनी याच्यात हस्तक्षेप करावा. ठीक आहे, त्याला अटक करावी. जो मेन संचालक आहे त्या सगळे जेवढे तिथं संचालक मंडळात आहे यानं जो कारभार केला, जे पैसे लोकांचे वापरले, वापरताच येत नाही, बँकेच्या RBIच्या रूल्स अँड रेग्युलेशन आणि नियमानुसार वापरताच येत नाही, हे पैसे इलिगली वापरले आहे, त्याच्यावर पोलीस केस दाखल करून त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करायला पाहिजे आणि फास्टॅग कोर्टात हा न्यायनिवाडा चालून या गोरगरीब लोकांना त्याची सगळी प्रॉपर्टी सील करून त्याचे, ठीक आहे, लिलाव करून पैसे लगेच या लोकांचे द्यायले पाहिजे, एवढीच अपेक्षा मी महाराष्ट्र शासनाकडून करतो. महाराष्ट्र शासनाने या प्रकरणाची दखल घ्यावी आणि लगेच याच्यावर निर्णय द्यावा आणि याच विधानसभेच्या अधिवेशनात द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.